Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. आज मी बनवते आहे छोले मसाला, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथे मी छोले 7 ते 8 तास भिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मी इथे कुकरमध्ये 3 ते 4 शिट्टी घेऊन त्यांना शिजवून घेते आहे. शिजवताना पाणी आणि मीठ हे तुम्ही अंदाजानुसार टाकायचं आहे. छोलेंना जास्त पाणी लागत नाही, म्हणून ते फक्त पाण्यात भिजवल्यानंतर थोडं पाणी वर घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही, मी इथे पाणी किती घेतलेलं आहे आणि 3 ते 4 शिट्टी घेऊन हे शिजवून घ्यायचे आहेत. आता मी छान शिजवून घेतलेले आहेत. बघू शकतात तुम्ही, ते छान शिजलेले सुद्धा आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्याकडे छोले मसाला बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघू शकतात ते किती छान शिजलेले आहेत. आता मी पुढची तयारी करते आहे. आपल्याला कांदा आणि टोमॅटो प्युरी घ्यायची आहे, म्हणून मी इथे कांदा आणि सोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं हे घेतलेलं आहे. त्याची छान बारीक पेस्ट करून घेते आहे. कांदा आणि टोमॅटो सोबत घालायचा नाही, वेगळी वेगळी याची पेस्ट करायची आहे. म्हणून मी आधी कांद्याची पेस्ट करून घेते आहे आणि नंतर मग टोमॅटोची पेस्ट करणार आहे. कांदा हा टोमॅटोसोबत बारीक करायचा नाही, कारण की तेलात आपल्याला आधी कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे, म्हणून वेगवेगळी ही पेस्ट करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ही पेस्ट पाणी न घालता करायची आहे, पाण्याची अजिबात गरज लागत नाही. आणि त्याचप्रमाणे मी इथे टोमॅटोची सुद्धा प्युरी करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर छोले मसाला नसेल तर तुम्ही याच्यातच कांद्याच्या पेस्टमध्येच काळी मिरी, दालचिनी, लवंग असे खडे मसाले त्याच्यात टाकून ते सुद्धा तुम्ही त्याच्यात सोबत बारीक करू शकतात. अशा पद्धतीने मी आता पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यात 3 ते 4 पळी तेल घातलेलं आहे आणि कांदा छान परतून घेते आहे. तेलात कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्याचा खमंग वास सुटतो तोपर्यंत, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा छोले मसाला बनवतात का? कशा पद्धतीने तुम्ही बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. अशा पद्धतीने मी आता कांदा छान परतून घेतल्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकते आहे आणि ती सुद्धा त्याच्यात मिक्स करून छान परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने बघू शकतात तुम्ही, याला छान तेल सुटलेलं आहे, छान ते गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे छोले मसाला टाकते आहे आणि एव्हरेस्टचा सब्जी मसाला घालते आहे. तुमच्याकडे जर एव्हरेस्टचा सब्जी मसाला नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आणि मी इथे 1 ते 1.5 चमची लाल मिरची पावडर टाकते आहे, अर्धी चमची हळद आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान हे मसाले तेलात तेल सुटेपर्यंत मिक्स करायचे आहेत. बघू शकतात तुम्ही, छान ते मिक्स झालेले आहेत आणि खमंग वास सुटलेला आहे. आता मी याच्यात थोडं थोडं पाणी घालते आहे. पाणी थोडं टाकायचं आहे आधी आणि ते छान शिजवून घ्यायचं आहे वाटण. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही. आणि इथे मी जे आपण छोले शिजवून घेतलेले आहेत त्याचंच मी याच्यात पाणी घालणार आहे. बघू शकतात तुम्ही, अशा पद्धतीने थोडं पाणी घालून आधी हे छान शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आणि मग नंतर पाणी घालायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. अशा पद्धतीने मी इथे पाणी घालून ते छान शिजवून घेतलेलं आहे वाटण. त्याच्यानंतर मग मी इथे छोले घालते आहे. आणि त्यांना छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आधी आपण याच्यात शिजवताना मीठ घातलेलं आहे म्हणून याच्यात अंदाजानुसार नंतर मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही, आधीच आपण शिजवताना घातलेलं आहे म्हणून. अशा पद्धतीने हे मी 5 ते 6 मिनटं झाकण ठेवून छान शिजवून घेते आहे. म्हणजेच मसाल्याची टेस्ट हे छोलेमध्ये मिक्स होईल म्हणून झाकण ठेवून यांना शिजवून घ्यायचं आहे 5 ते 6 मिनटं. बघू शकता तुम्ही किती छान दिसते आहे छोले मसाल्याची भाजी. आणि 5 ते 6 मिनटं मी झाकण ठेवून शिजवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात की किती छान तरी आलेली आहे आणि दिसायलासुद्धा किती छान दिसते आहे. आणि मी वरून आता कोथिंबीर घालते आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.